नमस्कार, Marathi Classic Knitting आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये समोर ही जी वीण आहे ती कशी विणायची हे आपण शिकणार आहोत. ही वीण याप्रमाणे दिसते. अतिशय ठसठशीत उठावदार अशी ही एक 3D वीण आहे. तर सुरुवात करूया. कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. ही वीण चारच ओळींची आहे. ही वीण विणण्यासाठी दोनच्या पटीमध्ये टाके घालायचे आहेत. पहिला आणि शेवटचा टाका हा एजिंगचा आहे. पहिली ओळ सुलट बाजूला किंवा राईट साईडला पहिला टाका एजिंगचा आहे. रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. आत धागा घ्यायचा, पहिला टाका न विणता उचलून घ्यायचा, सुईला वेढा घ्यायचा किंवा आटी घ्यायची, एक टाका उलट विणायचा, एक न विणता उचलून घ्यायचा, आटी घ्यायची, एक उलट. याप्रमाणे शेवटपर्यंत विणत जायचं आहे. याचप्रमाणे शेवटपर्यंत विणल्यानंतर शेवटी एक उचलून घ्यायचा, आटी घ्यायची, शेवटचा टाका उलट विणायचा. इथे रिपिटेशन संपलेलं आहे. शेवटचा टाका एजिंगचा आहे. पहिली ओळ पूर्ण झाली. दुसरी ओळ उलट बाजूला किंवा रॉंग साईडला पहिला टाका एजिंगचा आहे. रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. एक उलट, दोनचा एक उलट प्रमाणे हेच रिपीट करत जायचं आहे. एक उलट, दोनचा एक उलट, एक उलट, दोनचा एक उलट विणायचा. शेवटपर्यंत याचप्रमाणे विणायचे. एक उलट, अगदी शेवटी दोनचा एक उलट प्रमाणे करायचा. शेवटचा टाका एजिंगचा आहे. दुसरी ओळ पूर्ण झाली. तिसरी ओळ सुलट बाजूला किंवा राईट साईडला. पहिली आणि तिसरी ओळ एकसारखीच विणायची आहे, फक्त सुरुवात वेगळी असणार आहे. पहिला टाका एजिंगचा आहे, त्यानंतर एक उलट, एक टाका उचलून घ्यायचा, सुईला वेढा. हेच रिपीट करायचं आहे. रिपिटेशन तेच असणार आहे, फक्त सुरुवात मात्र वेगळी असणार आहे. तिसऱ्या ओळीची सुरुवात ही एक उलट, एक उचलायचा आणि अटी घ्यायची याप्रमाणे झालेली आहे.
शेवटी पण एक उलट विणायचा, एक उचलायचा, त्यानंतर शेवटचा टाका एजिंगचा आहे. तिसरी ओळ पूर्ण झाली. चौथी ओळ उलट बाजूला, दुसरी आणि चौथी ओळ एकसारखीच विणायची आहे. इथेही सुरुवात ही वेगळी असणार आहे. इथे पहिल्यांदा दोनचा एक उलट करायचा, त्यानंतर एक उलट, दोनचा एक उलट प्रमाणे एक उलट, याप्रमाणे शेवटपर्यंत विणायचं आहे. शेवटी दोनचा एक उलट केल्यानंतर शेवटचा टाका उलट येईल. शेवटचा टाका एजिंगचा आहे. चौथी ओळ पूर्ण झाली. हे पहा, याच चार ओळी पुन्हा पुन्हा विणल्या की ही सुंदरशी वीण बनते. अतिशय विणायला सोपी, साधी आणि सहज अशी ही वीण आहे. दिसतेही खूप छान. जिथे आपल्याला भरपूर विणकाम करायचं आहे तिथे त्याचप्रमाणे कोणत्याही विणकामासाठी तुम्ही ही वीण वापरू शकता. लक्षात ठेवायला सोपी आहे. नवीन शिकत आहेत त्यांना सुद्धा सहज विणता येण्यासारखी आहे. तर आशा आहे की ही डिझाईनसुद्धा तुम्हाला नक्की पसंत येईल. तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.